साप आणि माणूस जणू यांचं एक नातच निर्माण झाले आहे, कारण आता जंगलातील साप थेट मानवी वस्तीत घुसू लागले आहेत आणि माणूस या सापांवर हल्ला न करता त्यांना पकडून देऊन त्यांची जणू त्याची काळजीच घेऊ लागला आहे. म्हणून की काय वसई विरार परिसरात एक दिवसात तब्बल 25 साप लोकवस्तीत शिरले आहेत. मात्र लोकांनी ही त्यांना कोणतीही इजा न करता रेस्क्यू टीमकडे सुपूर्द केले आहे. लोकांच्या या पुढाकारामुळे हे साप पुन्हा आपल्या जंगलात विश्वात मुक्तपणे संचार करू लागतील. बंद डब्यात अगदी वेटोळे लावून घेऊन बसलेला हा साप आणि त्याचा हा दुसरा सरपटणारा साथीदार सध्या वसईच्या अग्निशमन विभागाच्या कार्यालयात पाहुणचार घेत आहेत. हे साप कमालीचे घाबरले आहेत, कारण आजूबाजूचे हे लोक या चिमट्यात पकडून आम्हाला या डब्यातून बाहेर काढतील आणि मारतील अशी भीती या सापांना वाटत असावी. म्हणून जरा डब्यातून बाहेर काढले तर ते लगेच जागा मिळेल त्या ठिकाणी पळण्याचा प्रयत्न करतायत. पण या उभयचर प्राण्यांना हे माहीत नाही की आपण इथे सुरक्षित आहोत आणि लवकरच आपण पुन्हा आपल्या जंगलाच्या विश्वात जाणार आहोत. हे सर्व साप वसईच्या अग्निशमन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी मोठ्या शिताफीने पकडले आहेत, कारण हे सर्व साप आपली रोजची वाट चुकत ते मानवी वस्तीत घुसले होते. इमारतीच्या आवारात, घरच्या मागे, सोसायटीच्या गार्डनमध्ये अशा विविध ठिकाणी हे साप आले होते. मात्र लोकांच्या त्यांच्यावर नजर पडताच सुरुवातीला लोक घाबरले असतील, मात्र अशा याही परिस्थितीत त्यांनी यांना न मारहाण करता त्यांनी अग्निशमनाच्या विभागाच्या मदतीने त्यांना त्यांच्या विश्वात जायला जणू मदतच केली आहे. फार आधी लोक साप पाहिला की त्याला दगड काठी घेऊन मारत सुटायचे, मात्र लोकांची मानसिकता बदलल्याने लोकांनी आपल्या घरच्या आजूबाजूला येणाऱ्या सापांना न मारता त्यांना पकडून त्यांचा जीव कसा वाचवता येईल हे पाहू लागले आहेत. वसईत गुरुवारी एका दिवसात विविध भागातून 24 तासात 25 विषारी साप पालिकेच्या अग्निशमन दलाच्या जवानांनी पकडले आहेत. पकडलेल्या या सापांचा काही तास येथे पाहुणचारही केला, जमेल तसे त्यांचा खाऊ पिऊ देखील घातला आहे. आणि आता हे पकडलेले साप वसईच्या तुंगारेश्वरच्या जंगलात सुखरूप सोडण्यात येणार आहे. त्यानंतर हे साप पुन्हा आपल्या विश्वात मुक्त संचार करू लागतील. सध्या गुलाबी थंडी जरी असली तरी दुपारी वातावरणात गरमी वाढत आहे आणि या गरमीला त्रासलेले हे साप थंडव्याचा आधार शोधत मानवी वस्तीत आसरा शोधतात. त्यातच वसई विरारमध्ये जंगल नष्ट होऊन मानवी वस्ती मोठ्या प्रमाणात वाढत आहे. त्यातच जुलै महिन्यात या ठिकाणी मोठी पूरस्थिती निर्माण झाली होती. संपूर्ण शहर 3 दिवसात जलमय झाले होते. या पुराच्या पाण्यात जंगलातील साप मानवी वस्तीत मोठ्या प्रमाणात आले होते. पाण्याचा निचरा झाल्याच्या नंतर सापांनी आहेत त्या ठिकाणी आपले घर बनवून राहत आहेत. वसईतील एका दिवसात इतक्या मोठ्या प्रमाणात साप पकडण्याची ही काही पहिली वेळ नाही. 17 ऑक्टोबरला देखील एका दिवसात 18 साप पकडले होते. तर अजगर, घोरपड, धामण असे उभयचर प्राणी देखील पकडले होते. अशा प्रकारे साप मानवी वस्तीत वारंवार येत राहणार, पण आपणही त्यांना घाबरून जाऊ नका किंवा त्यांना इजा पोचू नका. सर्पमित्राच्या किंवा महापालिकेच्या मदतीने त्यांना पकडून त्यांना त्यांच्या विश्वात परत पाठवण्यास मदत करा.
महानगरपालिकेच्या अग्निशमन विभागाने जवळपास 20 ते 25 साप रेस्क्यू केले, पकडलेले असून हे साप मानवी वस्तीमध्ये आल्यामुळे हे पकडण्यात आलेले आहेत. मानव हा हळूहळू जंगलात परिसरामध्ये जाऊन तिथे इमारती उभ्या करून तिथे राहण्यास जात असल्याने हे साप जंगलातून मानवी वस्तीमध्ये येत आहेत. माझं वसई विरार महानगरपालिकेतील सर्व नागरिकांना असे आवाहन आहे की आपल्याला कुठेही कोणत्याही प्रकारचा साप दिसल्यास त्वरित सर्पमित्र अथवा महानगरपालिकेच्या अग्निशमन विभागाशी संपर्क साधून तो साप पकडण्यासाठी त्यांना मदत करावी किंवा त्यांना बोलवावे. कोणत्याही प्रकारे सापाला अथवा कुठल्याही जनावराला मारू नये.
माझं नाव आहे फायरमन प्रसाद पाटील. मी वसई विरार शहर महानगरपालिका अग्निशमन दलामध्ये फायरमन पदावर काम करतो आणि येत्या 24 तासामध्ये जवळजवळ 25 साप आमच्याकडे पकडण्यात आलेले आहेत. टोटल 6 फायर स्टेशन मिळून 25 साप पकडलेले आहेत. आपल्या वसई विरार हद्दीत विरार ईस्ट, विरार वेस्ट, नालासोपारा, फनफिस्टा, मुख्य अग्निशमन केंद्र, हेड ऑफिस आचोळे, सनसिटी दिवाणमान आणि वसई गाव अशा संपूर्ण एरियामधून टोटल 24 तासामध्ये 25 ते 30 साप पकडले जातात. तर आता तापमानात बदल झाल्यामुळे, उष्णता दुपारच्या वेळी वाढल्यामुळे हे साप असतात, त्यांना उष्णता सहन होत नाही, मग हे बाहेर पडतात. मग बाहेर पडले काय कोणाच्या घरामध्ये, कोणाच्या दुकानामध्ये, कोणाच्या गाल्यामध्ये किंवा कंपनीमध्ये असे साप जिथे जिथे त्यांना छत्रछाया मिळेल, जिथे त्यांना थंडावा मिळेल तिथे हे बसून राहतात. मग हे आपल्या लोकांच्या निदर्शनास आल्यावर ते आम्हाला फोन करतात, मग आम्ही जाऊन ते साप पकडतो. याच्यात आपल्याला घोणस, नाग आणि धामण अशा प्रकारचे जास्तीत जास्त प्रमाणात साप मिळत असतात.